नमस्कार, मी तनुजा आणि स्वागत आहे तुमचं Vlog with Tanuja चॅनलवरती. जर तुम्ही थंबनेलवरून आला असेल आणि जर तुम्ही तुमच्या आयुष्यात डिप्रेशन आणि नैराश्यातून जात असेल तर तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. हां, पण हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायला लागेल आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण सगळेजण ना आपल्या ह्या स्टेजमधून, ह्या फेजमधून कधी ना कधी जात असतो. डिप्रेशनमधून, नैराश्यामधून कधी ना कधी आपण जातच असतो आणि ही फेज प्रत्येक माणसाच्या आयुष्यात कधी ना कधी येते. जर तुम्ही आज या स्टेजमधून जात असेल तर या व्हिडिओचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. अजिबात उशीर न करता मी लगेच विषयाला सुरुवात करते. तर सगळ्यात मेन म्हणजे हे डिप्रेशन आणि हे नैराश्य येतं कशातून? तर हे येतं आपण जर एखाद्या आपल्या आवडत्या व्यक्तीला गमावलं असेल किंवा फायनान्शियल ग्रोथ होत नसेल, आपण आपल्या करिअरच्या ग्रोथवर पोहोचत नसेल, आपल्याला एखादी गोष्ट हवी असेल आणि जर ती आपण मेहनत करून सुद्धा मिळत नसेल तर त्याच्यातून आपल्याला डिप्रेशन येतं. जर आपण मेहनतच घेतली नाही ना त्या गोष्टीसाठी तर आपल्याला फरक नाही पडत. पण जर त्या गोष्टीसाठी आपण आपले खूप एफर्ट्स लावले आणि ते रिलेशन ग्रोथ होत नाहीये, वर्क होत नाहीये, तर त्याच्यातून आपल्याला खूप जास्त नैराश्य येतं आणि त्या गोष्टीतून आपल्याला खूप जास्त त्रास होतो. तर प्रत्येक व्यक्ती ना या फेजमधून जात असते आणि त्याच्यासाठी तीन ऑप्शन आहेत की आपण कसं ह्या फेजला फाईट करू शकतो, जे की मला सुद्धा ह्याचा फायदा झालेला आहे आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे की ह्याचा फायदा कुठे ना कुठे तुम्हालाही होईलच. तर सगळ्यात आधी ना डिप्रेशन आणि नैराश्याची कारणं मी तुम्हाला सांगितली, पण ह्याच्याही पलीकडे प्रत्येक जणांना म्हणजे बहुतांश लोकांना याचा प्रॉब्लेम असू शकतो. कोणाला हेल्थ इश्यू असतात, फायनान्शियल कंडिशन कोणाची चांगली नसते किंवा घरात बरेच सारखे प्रॉब्लेम असतात आणि ज्या कोणी गृहिणी आहेत त्यांना सुद्धा शेअर करायला कोणी नसतं. अगदी छोट्यापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ह्या प्रॉब्लेममधून जावं लागतं आणि सगळ्यांना ह्या प्रॉब्लेमचा सॉल्युशन हवे असतात. तर माझ्या या व्हिडिओने नक्कीच तुम्हाला हेल्प होईल. माझ्याकडे तीन ऑप्शन आहेत जे की मला याचा फायदा झालेला आहे आणि हो, नक्कीच तुम्हालाही फायदा होईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच कमेंट करून जावा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सगळ्यात म्हणजे मेन आहे ना, आपण फर्स्ट जे आहे ती स्टेज डिप्रेशन आणि नैराश्यामधून बाहेर येण्याची, तर ती स्टेज आहे आपण आपल्या क्लोज जे फ्रेंड आहेत, जे क्लोज वन आहेत आपले, त्यांना आपलं दुःख शेअर करायचं आणि त्याच्यातून आपलं मन मोकळं होतं. सो तुम्हाला याचाही फायदा होऊ शकतो. आपले रिलेटिव्ह, बहीण भाऊ, कोणाची स्पाऊस असेल, बेस्ट फ्रेंड असेल, कोणीही, तर आपण त्यांना शेअर करू शकतो. असं होत नाही कधी की कुठल्याच प्रॉब्लेमला सोल्युशन नसतं. प्रत्येक प्रॉब्लेमला जर प्रॉब्लेम देवाने क्रिएट केले आहेत तर त्याला सोल्युशन हे आहेच, फक्त ते त्या फेजमध्ये आपल्याला दिसत नाही.
तर काही जणांना असंही होतं की आता सगळं संपलंय, नाही होणार आता माझ्याकडून, आता मी हे नाही करू शकत. प्रत्येक जणांना असतं, पण त्या फेजमधनं फक्त बाहेर पडण्याची गरज असते. तर ह्यामध्ये ना करिअर ग्रोथसुद्धा असू शकते किंवा फायनान्शियल इश्यू असू शकतात, रिलेशनशिपबद्दलचे प्रॉब्लेम असू शकतात, इवन हेल्थ इश्यूला सुद्धा असू शकतं. पण ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते की आपण जर आपल्या क्लोज वनशी खूप रिलेटेबल असू आणि आपण तो प्रॉब्लेम एवढा मोठा घेतलाच नाही, जी प्रायोरिटी आपण त्या प्रॉब्लेमला देतोय ना, तर त्याच्यातून आपल्याला नक्कीच फायदा होईल. तर पहिली स्टेज अशी आहे की आपण आपल्या क्लोज वनना डिस्कस करायचा आणि मुळात म्हणजे तो प्रॉब्लेम आपण इग्नोर करायचा, जर तो इग्नोर करण्यासारखा असेल तर. मोस्ट ऑफ काही जणांचे प्रॉब्लेम ना हे इग्नोर करण्यासारखे नसतात, हे मी समजू शकते आणि इझीसुद्धा नसतात. बरेच जण बऱ्याच गोष्टींशी फाईट करत असतात. तर ठीक आहे, हा प्रॉब्लेम जर तुम्ही सोल्युशन जर तुम्ही कोणाशी डिस्कस करू शकत नसेल तर it's okay. ह्याच्यासाठी एक दुसरा पर्यायसुद्धा आहे आपल्याकडे. आता लहानपणी ना मी बऱ्याच जणांना बघायचे, आई वडिलांना बघायचे किंवा आजी आजोबांना बघायचे, रिलेटिव्हजला बघायचे. त्यांच्याकडे ना एक छोटीशी डायरी असते असायची आणि त्यामध्ये ना ते लिहायचे श्रीराम श्रीराम श्रीराम. तर त्यावेळेस मला काही समजत नव्हतं की हे काय टाइम वेस्ट किंवा हे का असं लिहितात आणि मला असं उगाचच असं वाटायचं की हे काय. पण जशी जशी मोठी होत गेले आणि आता समजतंय, आता टेक्नॉलॉजी बदलली, सो ह्याच्यामध्ये चेंजेस आलेत आणि आपल्याकडे आलेला आहे काउंटर. तर काउंटरवरून आपण खूप नामजप करू शकतो. आता ह्याच्यातून दोन फायदे आपल्याला होतात. जे आपलं दुःख आहे, सपोज आपलं दुःख असेल आणि आपण विसरू शकत नसेल किंवा आपण त्या गोष्टीमधून बाहेर पडत नसेल किंवा कंटिन्यू ते आपल्या मागे आहे आणि आपल्याला हे माहिती आहे की आपण नाही याच्यातून बाहेर पडू शकत, तर त्याला एक मेन खरंच एक खूप चांगला उपाय आहे की आपण नाम नामस्मरण करायचं आणि आपण गुंतून राहायचं. काय होतं ना, आपण ठीक आहे, आपण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करू शकत, पण नक्कीच तो काही कालावधीसाठी आपण स्पिरिच्युअलिटीकडे वळतो ना, तर आपलं माइंड डायव्हर्ट होतं आणि दुसऱ्या गोष्टीतून आपल्याला आनंद मिळायला सुरुवात होते. तर हा बेस्ट बेस्टमधला बेस्ट जर तीन ऑप्शनमधले जर कुठला बेस्ट ऑप्शन निवडायचा असेल तर खरंच तुम्ही नामजप करून बघा. तुम्ही कुठल्या देवाला मानता त्या देवाचं नामस्मरण करा. खरंच मी तुम्हाला सांगते, याचा खूप जास्त फायदा होतो आणि याचा फायदा पर्सनली मला झालेला आहे, माझ्या घरच्यांना झालेला आहे. सो मला हा बेस्ट उपाय वाटला. जर कोणाला कोणाचे प्रॉब्लेम, आपल्याला असं होतं ना की कोणी प्रायव्हेट पर्सन असतं की ज्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं किंवा एखाद्याला सांगणं सुद्धा नको वाटतं, किंवा कधी कधी आपण एखाद्याला जर प्रॉब्लेम सांगत असेल तर समोरच्याला इंटरेस्ट असेल असंही नाही, किंवा समोरच्याला आपल्यासाठी तेवढा वेळ असेल असंही नसतं. त्याच्यामुळे जर पहिला जर वर्क नाही होते तुमच्यासाठी सोल्युशन, तर सेकंड जे आहे जे की नामजप करणं आणि खरंच त्याच्यातून खूप जास्त फायदा होतो, तर ते आपण नक्कीच करू शकतो असं मला वाटतं. तुम्ही हे नक्की करून बघा. जर तुम्हाला फायदा झालाच तर मला कमेंटमध्ये नक्की कम कमेंटमध्ये मला लिहून जावा तुम्ही की हा ताई आम्हाला आवडला. मला खूप जास्त छान वाटेल आणि मला ना कुठे ना कुठे इन्स्पिरेशनसुद्धा मिळाल्यासारखं होईल. आणि तिसरा म्हणजे असं आहे की सपोज एखाद्याला नाही आवडत आहे किंवा एखाद्याला असं वाटतं की नाही यामध्ये नाही होणार माझं, किंवा आपण म्हणतो ना की नाही एखाद्या ठिकाणी शांत बसून मी नाही नामस्मरण करू शकत किंवा नाही जप करू शकत, तर ती त्यांच्यासाठी ना खूप चांगला उपाय आहे त्या व्यक्तींसाठी. जर तुम्हाला नाहीच करायचं तर तिसरा उपाय तुमच्यासाठी असा आहे, जर तुम्ही कुठलं काम करत असाल जी तुमची पॅशन असेल त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं मन गुंतवा, तुम्हाला खरंच हेल्प होईल. कोणाला ड्रॉइंग काढायला आवडत असेल किंवा अगदी घरकाम करायला तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही तुमचा वेळ त्याच्यामध्ये घालवा. तुम्हाला आहे ना त्या डिप्रेशनमधून, आणि मी मी सांगते तुम्हाला बऱ्याच सारख्या माझ्यासारख्या किंवा बऱ्याच अशा महिला असतील त्यांना खूप असे प्रश्न सतावतात डोक्यात आणि त्याच्यासाठी ऑप्शन काय असतो माहिती आहे का, की घरातली कामं करायची. बऱ्याचशा गोष्टींमध्ये त्यांचं काम असतं की नाही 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 मला ह्या गोष्टीसाठी वेळ नाही आहे, मला ह्या गोष्टीला आत्ता प्रायोरिटी द्यायची नाही, आता मला भाजी बनवायची, आता मला घर साफ करायचं आहे, आता मला ह्यांच्यासाठी डबा करायचा आहे, मला हे करायचं आहे. म्हणजे ते त्यांचं कामात कामात मन असं गुंतवतात ना की नकळत ते हे डिप्रेशनमधून बाहेर पडतात. तर बऱ्याच लोकांना हे समजत नाही, तर हा पण एक बेस्ट ऑप्शन आहे. जर कोणी गृहिणी असेल आणि नसेल तुमचा वेळ जात आणि तुमच्याकडे जर जॉब करू शकता तर हो, तुम्ही ते सुद्धा करू शकता. बेस्ट ऑप्शन आहे की आपण आपल्या कामात वेळ घालवायचा, पूर्णपणे कामाला हंड्रेड पर्सेंट तुम्ही झोकावून द्यायचं. म्हणजे तुम्हाला जी त्रास देणारी गोष्ट असेल ती त्रास नाही देणार किंवा काही काळासाठी त्याची प्रायोरिटी बदलली जाईल असं मला वाटतं. आणि आता हा झाला, हे तीन उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा. ह्याच्या पलीकडे जाऊन असं होतं जेव्हा तुम्हाला हे तिन्ही ऑप्शन करून जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही होते असं, आता सगळं संपलंय, तर हे सगळं संपणारं म्हणणारे तुम्ही नाहीये किंवा मी सुद्धा नाहीये. हे जे घडवून आणणार आहे ना तो देव आहे आणि त्याच्याकडे नक्कीच नक्कीच आपल्या प्रॉब्लेम्सकडे सोल्युशन आहे. आता मी तुम्हाला श्रीरामांचंच उदाहरण देते. आपण म्हणतो की नाही आता माझ्या नशिबातच हे मला मिळणार नाही तर मी कशी अपेक्षा करू याच्याकडनं, म्हणजे नशिबातच नाहीये. बऱ्याच जणांना अशी बोलायची सवय असते. तर तुम्हाला खूप सुंदर उदाहरण देते श्रीरामांचं. दुसऱ्या दिवशी त्यांना राजाची गादी मिळणार होती, पण त्यांना आदल्या दिवशी सिंहासन सोडून त्यांना वनात जावं लागलं. मग ते सुद्धा म्हणालेच असते की की नाही माझ्या नशिबातच नाहीये ही गादी. नाही ती ते जेव्हा प्रॉब्लेम्स येतात ना तेव्हा त्या ॲक्च्युअल आपल्याला खूप चांगल्या गोष्टींसाठी आणले जातात. आता जेव्हा जिथे देवानीच हार नाही मानली तिथे आपल्यासारखे सामान्य माणसाने तर कशी हार मानायची. मी तुम्हाला सांगते, एक ना एक दिवस आपल्या आयुष्यात असा येतो ना की आपण एक्सपेक्ट सुद्धा केलेलं नसतं, ते होऊन जातं आणि घडतं, खूप आनंद देऊन जातं. भलेही तुम्हाला त्यावेळेस नाही समजणार की ही गोष्ट माझ्यासाठी तितकी महत्वाची नव्हती, पण तुम्हाला जेव्हा त्याच्याहून खूप सुंदर गोष्ट मिळेल ना तेव्हा तुम्हाला वाटेल की नाही नाही खरंच ही गोष्ट माझ्यासाठी एवढी इम्पॉर्टन्स नव्हती, या गोष्टीला मी एवढं प्रायोरिटी देत होते. आता ज्या स्टेजला मी आहे तेव्हा मी त्यासाठी मी खूप हॅपी आहे.
असं होतं. तर प्लीज तुम्ही हे नक्की उपाय करून बघा. आणि जाता जाता नक्की एवढंच सांगेल, जर तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप जास्त लगेज आणि बॅग बॅग घेऊन जाताय, बसमधून प्रवास करताय आणि देवाला असं वाटतं की तुम्ही लंबरगिनीमध्ये जायचं, त्या गाडीमध्ये ना दोनच सीट असतात, तर हे लगेज कॅरी करण्यापेक्षा देवाला असं वाटत असेल की ह्याला इथे स्टॉप करूया, हे सगळं लगेज उतरून जाऊया आणि नंतर जेव्हा लंबरगिनीत जाऊ दे ना, त्याला त्याची लाईफ एन्जॉय करू द्या. असं सुद्धा देवाचे प्लॅन असतात आणि खरेच हे घडून आणतो देव. ते हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत ना, हे त्याच्यासाठी असतात. असं नसतं की आपल्यालाच का होतंय, आपल्याच नशिबात असं नाहीये, तर असं होत नाही. तुम्ही फक्त तुमची प्रायोरिटी चेंज करा, बघा नक्कीच तुमच्या आयुष्यात तुम्हाला फायदा होईल. कामात मन गुंतवा, जर नसेल गुंतवायचं तर फ्रेंड्समध्ये एन्जॉय करा तुम्ही तुमचं. आणि जर तेही नसेल होत तर सगळ्यात मेन म्हणजे स्पिरिच्युअलिटी, तुम्ही नामजप करा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि हो, झाला तर नक्कीच मला कमेंट करून जावा. आणि कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर नक्की मला नक्की मेसेज करा, मी तुमच्यासाठी पुढचा व्हिडिओसुद्धा असाच घेऊन येईल. चला तोपर्यंत स्टे ट्यून आणि स्टे हॅपी. Bye bye.